शेतकरी मित्र नमस्कार. आपण आहोत नाशिक जिल्ह्यामध्ये चौसाळे गावामध्ये. आपल्यासोबत शेतकरी आहेत.
हिरामन झोपडे.
3-4 वर्षापासून आपल्या सोबत जोडलेले आहेत. तळापासून शेंड्यापर्यंत मालाचं सेटिंग आहे, शेंडा चालू आहे पूर्ण. महिना कोणता चालू आहे?
ऑक्टोबर महिना आहे.
आज परिस्थिती काय आहे परिसरामध्ये पूर्ण?
परिस्थिती म्हणजे पूर्ण प्लॉट वीक झाले.
पूर्ण माल लटकलेले.
हो, लटकलेले.
तर आज जाळी किती जाते?
आता 300 325 रुपये.
रेट वाढताय आज असं ऐकलंय आम्ही.
रेट वाढतंय हो, आज 450 पर्यंत गेले.
बरोबर आहे? 400 जरी धरले, 25 100, 10 लाख रुपये होतील.
हो. 10 लाख रुपये.
बरोबर आहे.
हो.
4 एकर टोमॅटो करण्यापेक्षा 1 एकरच करा, पण कशावर करा?
एक SCT वैदिक वैदिक.
आपण दिंडोरी पासून सगळे टोमॅटो बैल रस्त्याने सगळे टोमॅटो सध्या लटकताय. परिस्थिती बेकार आहे, खालून पानं जळून गेले, तुमचे तोडे दोन झाले.
बेकार. जळून. हो.
मालाची क्वालिटी ही आहे, पण तुमचं एकही झाड खराब नाही, एकही पान खराब नाही.
हो. नाही.
कशी ताकद आहे ही?
SCT वैदिक.
LSQ च्या ज्या ट्रीटमेंट केल्या शिलाजीत, त्या कशा केल्या?
हो, हो. हे शिलाजीत ते आपण आहे नाही का 8 दिवसाला शिलाजीत दिले याला.
बेस केलं.
बेस केलं.
आणि टॉप किती दिला?
टॉपच्या 3 केल्या.
काय बदल वाटला तुम्हाला?
नाही, बदल म्हणजे असं वाटलं का इतर केमिकलच्या प्लॉटांपेक्षा परत
म्हणजे केमिकल मध्ये खालचे टमाटे चालू झाले का वरचा शेंडा बसतो आणि पुढचं सेटिंग थांबतं.
थांबतं.
तुमचा आर्यमानचा वरचा जी साईज सुद्धा जी एकदम खालच्या मालासारखी, आता हा वरचा माल आहे, पूर्ण तळातल्या मालासारखं सेटिंग त्याचं होऊ राहिलं आणि साईज होऊ राहिली.
हो, हो, हो. हो, खालच्या हा, वरचा माल आहे. हो. हो. साईज होऊ राहिली.
साईज तुमची थांबत नाही.
नाही थांबत.
तुमच्याकडे 2 नंबर मालच नाही मार्केटमध्ये.
नाही. एक कॅरेट निवडायला ना आपल्याला फक्त 30 सेकंद लागतात. एका मिनिटाला 2 कॅरेट.
आणि तुमचं कॅरेट ह्या खटकीच्या कडालाच किती किलो बसतं?
21 किलो.
21 किलो बसतं. असे तो टोमॅटो किती वर्षापूर्वी पिकायचे?
तो 20 वर्षापूर्वी.
20 वर्षापूर्वी पिकायचे.
हो.
ते आज टोमॅटो एवढ्या 130 दिवसाच्या पावसामध्ये 73 दिवशी तुमचे टोमॅटो झाले सलग पावसामध्ये.
हो. सलग पावसामध्ये.
तर पाऊस दुश्मन नाहीये, तर दुश्मन काय आहे? जमिनीमधली कमजोरी.
कमजोरी.
हे तर काय झालं, सिद्ध झालं.
सिद्ध झालं.
जमिनीला तुम्ही अमृत खाऊ घाला, तुमचं सोनं पिकतंय.
हो.
बाजार कालच तुमच्या मार्केटमध्ये रेग्युलर मार्केट बाजार काय होता?
रेग्युलर 270 रुपये.
आणि तुम्हाला किती मिळाला?
321 रुपये.
म्हणजे 51 रुपये जाळी मागे जास्त मिळाला.
हो.
कोण श्रीमंत होणार आहे?
SCT वैदिकवर जो शेती करेल तो श्रीमंत.
आणि जो केमिकल करेल तो खाऊन पिऊनच सुखी राहणार.
हो हो.
म्हणून ही कशी शेती करायची? चला शेती करूया आनंदाने. धन्यवाद.